आणि आता एक ब्रेकिंग बातमी समोर येते. ससूनच्या डीनना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेलं आहे. या घडीची ही मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. ससूनच्या डीनना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय ससूनच्या डीनना सक्तीच्या रजेवर पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. Pune अपघात प्रकरणामध्ये आता ससूनच्या डीनना सक्तीच्या रजेवर पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ससूनमधील डॉक्टर्स यांच्या निलंबनाच्या कारवाईनंतर आता हा महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. ससूनच्या डीनना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेला आहे. आपण पाहतो या घडीची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. Pune अपघात प्रकरणासंदर्भात ससूनच्या डीनना सक्तीच्या रजेवर पाठवण्याचा निर्णय झाला. यापूर्वी ससूनच्या डॉक्टरांना निलंबित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता आणि त्यानंतर आता ससूनच्या डीननाच सक्तीच्या रजेवर पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. विशाल सवणे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. विशाल,
नक्की जर पाहिलं तर Pune पोर्शे अपघात प्रकरण जे होतं त्याच्यामध्ये ब्लड सॅम्पलच्या हेराफेरी प्रकरणामध्ये आता एक मोठी अपडेट जी आहे ती समोर येते. या संपूर्ण प्रकरणामध्ये Sassoon Hospital चे जे डीन आहेत डॉक्टर विनायक काळे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्याचा निर्णय जो आहे तो वैद्यकीय शिक्षण विभागामार्फत जो आहे तो घेण्यात आलेला आहे. आणि या Sassoon Hospital जे आहे बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय याचा संपूर्ण जो आदेश डीनचा जो अतिरिक्त पदभार जो आहे तो डॉक्टर चंद्रकांत मस्के यांच्यावरती देण्यात आलेला आहे. ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बारामती इथे ते सध्या आहेत आणि त्याचा जो कार्यभार आहे, अतिरिक्त पदाचा जो कार्यभार आहे तो त्यांच्यावरती सोपवण्यात आलेला आहे.
निश्चितच धन्यवाद विशाल सविस्तर माहितीसाठी. दोन डॉक्टर्स आणि एका शिपायाचं आधीच निलंबन झालंय आणि आता ससूनचे डीन डॉक्टर विनायक काळे यांच्यावर निलंबनाची त्यांना रजेवर सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय. Pune पोर्श कार अपघाताप्रकरणी आपण पाहतो एक महत्त्वाची कारवाई करण्यात आली आहे. ससूनच्या डीनना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेलं आहे. दोन डॉक्टर्स आणि एका शिपायाचं या संदर्भात आधीच निलंबन करण्यात आलंय आणि आता ससूनचे डीन डॉक्टर विनायक काळे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आरोपीचे ब्लड सॅम्पल फेरफार केल्यासंदर्भात दोन डॉक्टर्स आणि एका शिपायाचं निलंबन करण्यात आलं होतं आणि आता डीनना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेलं आहे.